आता हा जुना आहे ब्लाऊज, हा नवीन ब्लाऊज आहे. आता आपल्याला काय करायचं, ब्लाऊजची फिटिंग टाकायची आहे. तर फिटिंग टाकताना काही वेळेला प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे कळत नाही आपल्याला कसं फिटिंग टाकायचं. आता काय करायचं, ह्या जुन्या ब्लाऊजचं पहिल्यांदा मोजून घ्यायचं आहे, अंतर किती येते बघायचं आहे. हे बघा, आता मी जुनं ब्लाऊज मोजून घेतो. त्याची पहिल्यांदा कंबर मोजून घ्यायची. आता साधारणतः कंबर आहे बघा एकोणतीस इंच कंबर आहे. हे बघा एकोणतीस, ह्या टोकासनं त्या टोकापर्यंत, हे बघा अशी. हम्म आता आपण काय केलं, कंबर मोजली, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय करायचं की त्याचा दंडघेर मोजायचा. दंडघेर कुठली, बाहेरची शिलाई नाही तर आतली शिलाई जी येणारी आहे ती, ही बघा ही आतली म्हणजे दंडाकडली शिलाई. तर दंडाकडल्या शिलाईचं माप आपण बघून घ्यायचं. हे बघा पावणे पाच इंच आहे, तर पावणे पाच. त्याच्यानंतर काय करायचं, मुंड्याचा आकार मोजायचा. शोल्डर पासून जी शिलाई शेवट म्हणजे आतल्या साईडची ती शिलाई बघून घ्यायची, तर सात इंच आहे. तर आता फिटिंग टाकताना काय करायचं, ह्या ब्लाऊजची कंबर मोजायची. साधारणतः तीनच माप असतात, दंड घेर, त्याच्यानंतर मुंडा घेर आणि कमर घेर. आता ह्याची कंबर मोजून घ्यायची. आपण त्याची मोजली, त्याची आली किती, एकोणतीस इंच. तर आता ह्याची मोजून घ्यायची. तर ह्याची कंबर बघा बत्तीस इंच आली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, एकोणतीस मधनं बत्तीस घालवायचं आहे. तर राहिले सॉरी बत्तीस मधनं एकोणतीस इंच घालवायचं आहे. तर एक दोन तीन इंच जास्त आलेलं आहे. तर तीनचा हाफ करायचं, हाफ म्हणजे दीड येणार, आणि परत दीडचा हाफ करायचं म्हणजे चौथा भाग काढायचा, तर पाऊण इंच येणार. तर इथं काय करायचं आपण पाऊण इंच टाकायचं. हे बघा असं पाऊण इंच कशाला म्हणायचं की अर्ध्या रेषाचा जो बाण जो मारलेला आहे त्या बाणाच्या दोन पुढच्या रेषा त्याला पाऊण म्हणायचं. ठीक आहे. तर हे बघा इथं आपण मार्क केलं पाऊण इंचाला. त्याच्यानंतर हे बघा इथून हे शोल्डर ते बरोबर इथं, तर इथं किती आलं सात इंच. तर आपलं इथं सातला मार्किंग केलं. त्याच्यानंतर काय करायचं, दंडघेर, हे बघा इकडून इकडं पावणे पाच इंच. सर आप टाकताना माप काय करायचं, इकडून टाकायचं, लाईन कडून नाही तर इकडून असं टाकून घ्यायचं. आता हे फिटिंग करायला लागलोय बघा, हे झालं आपलं फिटिंग. ही तीन मापं टाकली की आपलं फिटिंग तयार. तुमचा ब्लाऊज कसाही असू देत, ही फक्त तीन मापं लक्षात ठेवायची आणि फिटिंग टाकून घ्यायचं, व्यवस्थित बसतील ब्लाऊज. हे बघा परत पावणे पाच, परत सात इंच आणि परत इथं पाऊण.
नाही बंद कर.
हा.
हे आपलं फिटिंग तयार. आता काय करायचं, आपल्याला खात्री करून घ्यायची. आता बरोबर हा ब्लाऊज असाच ठेवायचा, त्याच्यानंतर दुसरा ब्लाऊज असाच ठेवायचा. हे बघा, हे बघा परफेक्ट माप आलंय आपलं, आहे काय? हे बघा बरोबर ह्या टोकासनं त्या टोकापर्यंत डन.